मंत्रालयामध्ये पाचव्या मजल्यावरून एकाचा आत्महत्येचा प्रयत्न समोर आलाय. पाचव्या मजल्यावरील खिडकीतून एकाने उडी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. मंत्रालयामध्ये पाचव्या मजल्यावरून एकाने आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. तर पाचव्या मजल्यावरील खिडकीतून एकाने उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कृष्णात, मंत्रालयामध्ये पाचव्या मजल्यावरून एकाने आत्महत्येचा प्रयत्न केलाय, नेमकं काय घडलंय?
प्राची, गेल्या अर्ध्या तासापासून पाचव्या मजल्यावरच्या खिडकीमध्ये तो बसून आहे आणि तिथून आत उडी टाकण्याची धमकी तो सातत्यानं प्रशासनाला देत आहे. पोलीस देखील तिथे पोहोचले आहेत, परंतु तो तिथून हलताना दिसून येत आहे आणि त्यामुळे पोलीस आता खाली जाळी आणण्याचा प्रयत्न करतायत आणि जरी उडी टाकली तरी त्या जाळीवर उडी टाकेल अशा प्रकारचे एक प्रयत्न जे आहे ते पोलिसांकडून केले जात आहेत. परंतु जे संबंधित व्यक्ती आहे त्याचं अद्याप नाव समजलं नाही, कुठून आलेला आहे, कोणत्या कामासाठी आलेला आहे मंत्रालयात आणि काय त्याचं नेमकी समस्या आहे या संदर्भात अजून कोणतीही माहिती मिळाली नाही. परंतु गेल्या अर्ध्या तासापासून तो पाचव्या मजल्यावरच्या खिडकीमध्ये येऊन बसलेला आहे. आपल्याला त्या दृश्यामध्ये देखील दिसत असेल की कशा प्रकारे तो खिडकीमध्ये बसलेला आहे बाहेरच्या बाजूला आणि त्यामुळं पोलिसांना देखील त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, परंतु तो त्याला कसं वाचवायचा अशा प्रकारचा प्रश्न आहे. कारण तो उभा राहिला तर पुन्हा त्याला खिडकीतून परत आतमध्ये घेता येईल, परंतु तो उभा राहत नाहीये, तो तसाच खाली बसून आहे आणि पॅरापेटवर, आणि त्यामुळं वाचवण्याचे प्रयत्न आपण असफल होत आहेत. आता नेमकी काय भूमिका घेतात आणि पोलीस त्याला कशा प्रकारे वाचवत आहेत ते पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच कृष्णात, एक महत्त्वाचा प्रश्न पडतोय तो म्हणजे मंत्रालयाच्या आतील बाजूला सुरक्षा जाळी त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, त्यामुळे कोणीही जर का आत्महत्येचा प्रयत्न केला तर त्या जाळीवर पडण्याची शक्यता, त्यामुळे जीव वाचू शकतो. मात्र हे जे व्हिज्युअल्स दिसत आहेत हे बाहेरच्या बाजूचे आहेत मंत्रालयातल्या की आतल्या बाजूचे आहेत आणि पोलिसांकडून त्याला वाचवण्याचे कसे प्रयत्न सुरू आहेत?
प्राची, बरोबर आहे तुझं की जर मंत्रालयाच्या आतल्या बाजूला असता, म्हणजे नवीन इमारतीच्या आतल्या बाजूला असता तर ते जाळीवर पडला असता, परंतु हा जो व्यक्ती आहे तो मंत्रालयाच्या बाहेरच्या बाजूच्या खिडकीमध्ये उभा आहे. ज्या ठिकाणी जुनी आणि नवी इमारत आहे त्या ठिकाणच्या खिडकीमध्ये तो उभा आहे आणि त्यामुळं खाली जी जाळी असणं आहे ती फक्त आतल्या बाजूला आहे, बाहेरच्या बाजूला जाळी नाही आहे. त्यामुळे पोलीस त्या ठिकाणी जाळी आणण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु सध्या तरी त्याला समजूत घालण्याचा प्रयत्न केला जातोय पोलिसांकडून. वरच्या खिडकीमध्ये पोलीस गेलेला आहे, त्याचबरोबर अधिकारी देखील मंत्रालयातले आहेत आणि त्यांना उडी टाकू नये या संदर्भात त्याची मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला जातोय.
बिलकुल नक्कीच, धन्यवाद कृष्णा तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो मंत्रालयामध्ये पाचव्या मजल्यावरून एक जण आत्महत्येचा प्रयत्न करतोय आणि त्याला वाचवण्याचे प्रयत्न पोलीस करतायत.
Zee 24 taas.